सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस येथे श्रावण सोमवार जंगी कुस्त्यांचे मैदान रंगणार. पलूस येथील गेल्या शंभरपेक्षा जास्त वर्षांची परंपरा असलेली शेवटच्या सोमवारनिमित्त जंगी कुस्ती मैदान आयोजित करण्याची परंपरा अखंडितपणे जोपासणाऱ्या पलूसकरांनी सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी भव्य जंगी कुस्ती मैदानाचं आयोजन केलं आहे, अशी माहिती अशी माहिती श्रावण सोमवार कुस्ती समितीचे अध्यक्ष अनिकेत मोरे, सर्व संयोजक कमिटी यांनी दिली आहे. पहिल्या क्रमांकासाठी सात लाख रुपये इनामाची कुस्ती हर्षद सदगीर विरुद्ध संतेदर मोकरिया हरियाणा यांची आहे. दुसरी कुस्ती महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे यांची सहा लाख रुपये इनामाची. तिसरी कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर विरुद्ध हिंद केसरी रजा रुहल हरियाणा यांची पाच लाख रुपये इनामाची कुस्ती खेळवली जाणार आहे. तसेच शुभम शिदनाळे विरुद्ध विकी चहर, सुबोध पाटील विरुद्ध बंटीकुमार दिल्ली, समीर शेख विरुद्ध साकेत यादव, सागर तामखेडे विरुद्ध धीरज पवार, किरण सिसाळ विरुद्ध देवदास पाटील यांच्यासह शेकडो कुस्त्या आहेत. या मैदानात महिला कुस्त्यांचाही थरार पाहावयास मिळणार आहे. यावेळी संग्राम उद्योग समूहाचे प्रमुख निलेश येसुगडे, माजी अध्यक्ष पोपटराव मोरे, गतवर्षीच्या कुस्ती समितीचे अध्यक्ष भरतसिंह इनामदार, माजी गटनेते सुहास पुदाले, केदार उद्योग समूहाचे संस्थापक सर्जेराव नलवडे, हनुमंतराव कदम, संजय गोंदिल, चंद्रकांत मोरे, विशाल दळवी, रोहित दळवी, कपिल गायकवाड, रोहित पाटील यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक आणि कुस्ती समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्याध्यक्ष दिलीप येसुगडे, नारायण सिसाळ, हिम्मत सिसाळ, सयाजीराव घोरपडे, संकेत येसुगडे, वैभव गोंदिल, राजवर्धन गोंदिल यांच्यासह ग्रामस्थ संयोजन करत आहेत. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीसाठी स्वर्गीय पतंगरावजी कदम यांच्या स्मरणार्थ आमदार विश्वजित कदम आणि महेंद्र लाड यांचे सहकार्य लाभले आहे. तर दुसऱ्या क्रमांकासाठी क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांच्या स्मरणार्थ आमदार अरुण लाड आणि शरद लाड यांचे सहकार्य मिळाले आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी माजी आमदार स्वर्गीय संपतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ संग्रामभाऊ देशमुख यांनी कुस्तीसाठी सहकार्य केलं असून पलूस औद्योगिक वसाहतीमधील सर्व उद्योजक एकत्र येऊन मोठी कुस्ती लावणार आहेत. या मैदानाची जय्यत तयारी सुरू असून पावसापासून संरक्षण मिळावे या हेतूने संपूर्ण कुस्ती मैदानावर पत्र्याचे आच्छादन असणार आहे.
या मैदानासाठी दिल्ली, हरियाणा, पंजाबसह भारतातील प्रमुख शहरातून नामवंत मल्ल हजेरी लावणार असून कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे.